नमस्कार मित्रांनो, राज्यातील बेरोजगार युवकासाठी माझा लाडका भाऊ मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबविण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि या संदर्भात GR काढण्यात आलेला आहे. राज्यातील युवकांना 10,000 रुपये मिळणार आहेत. याची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत दिनांक 9 जुलै 2024 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळविण्याची क्षमता वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 24-25 आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर या योजनेकरिता काय पात्रता असणार आहे ती खालीलप्रमाणे आहे. उमेदवाराचे वय किमान 18 व कमाल 35 वर्षे असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता 12वी, ITI, पदवी, पदविका, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागी पात्र असणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते संलग्न असावे व तसेच उमेदवाराचे कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा व तसेच यानंतर 12वी पास शैक्षणिक अर्हता प्रतिमाह विद्यावेतन 6,000 रुपये असणार आहे व ITI पदविकास 8,000, पदवीधर पदव्युत्तर 10,000 असणार आहे. अशा प्रकारे हे विद्यावेतन असणार आहे.